सागर, आता कुस्त्या नका लावा आता प्लीज. चार पाचच कुस्त्या होतील, त्यांचं काय असेल ते आपण पाहू. आता कुस्त्या अर्धा पडन, लाईटची व्यवस्था केलेली नाही. एवढ्या लावलेल्या चार कुस्त्या होतील आता फक्त.
शेवटची कुस्ती कैलासवासी माजी उपसरपंच राजेंद्र दत्ता भाऊ लांडगे यांच्या स्मरणार्थ सुहास राजेंद्र लांडगे उद्योजक यांनी पुरस्कृत केली आहे चांदीची गदा ठेवलेली कुस्तीला. हो हो हो. हे बघा, आतली गर्दी कमी करा सगळे. आता फक्त आता चार कुस्त्या लागणार आणि त्याही गदेवरल्या चार कुस्त्या राहिलेल्या आहेत, त्याही गदेवरल्या आहेत. बाकीच्या कोणी गडबड करायची नाही आता. हो, ए चल एक बाजूला. ए बाळा, ए ए एका साईडला ये दादा, दादा एका साईडला. कुस्ती करा पैलवान, तुम्ही आर पार कुस्ती करा. हो हो. शेवटच्या तीन कुस्त्यांना गदा आहे. एक झालेली चार गदा होत्या, आता एक दोन तीन नंबरच्या कुस्तीला गदा आहे. आणखीन एक भाऊसाहेब सगीर आला का? भाऊसाहेब हात वरती कर. अरे लावा लावा, यातली एक लावा. हो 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 हो. हे बघा, पट्टाला लागलेला आहे प्रवीण गीते नाव त्याचं. शिवाजी चव्हाण वासाचा पट्टा आहे आणि कब्जा घेतलेला आहे प्रवीण. एक सागर दादा येळपाना आंबीलवाडी एक हजार. राजू रणसिंग पैलवान यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेला आहे. राजू, मी आपला आभारी आहे. प्रवीण गीते नगरचा शिवाजी चव्हाणचा पठ्ठा विजय झालेला. शिवाजी चव्हाणचा आवडता पठ्ठा गीतेनं.